हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर इथे ना सकाळ झालेली होती आणि सकाळी सकाळीच मी व्हिडिओ करायला घेतला. तसं तर म्हटलं चला आता खूप दिवसापासून व्हिडिओ सुरू करत आहे आपण, तर जे काही आपलं रुटीन व्लॉग आहे त्याच्यातूनच सुरुवात करूया. तर 5:30ला उठली आणि ब्रश वगैरे होतपर्यंत 5:45 झालेले होते आणि 5:45 वाजतासुद्धा अंधार खूप आहे बाहेर, म्हणूनच ना बाहेर निघायची मला भीती वाटते. तरी पण म्हटलं आता उन्हाळा लागते आणि आता उजाडून जाते लवकर, तर आपण आपल्या रुटीनमध्ये येऊया. तर आता बाहेर अंगणातलं झाडून घेतलं, पाणी टाकलं आणि तोपर्यंत ना पाणी गरम झालेलं होतं. मस्तपैकी आंघोळ वगैरे करून घेतली छान गरम पाण्याने. आणि सकाळी आंघोळ केली नाही की कामे इतके छान फास्ट उरकतात की खूपच. पण या टायमाला जर झालं तर बरं, नाही तर ना थोडंसं उठायला जर उशीर केला की मग मुलांच्या टिफिनची पहिले गडबड असते, ती त्यांना करून द्या लागते आणि नंतर मग त्यांना सोडून आल्यावर मग बाकी आपलं स्वतःचं आवरायचं, असं तरी माझं आहे. पण मी जसं आता तुम्हाला रुटीनमध्ये दाखवत आहे की असं असं आहे, तर हेच रुटीन फॉलो करण्याचा नेहमी माझा प्रयत्न असते. तर इथे बघू शकता माझं सगळं आवरून झालं तरीही हे जे दोघं आहे ना ते अजिबात उठायचं नाव घेत नाही. त्यांना उठवायला 5 ते 10 मिनटं जाते आणि आपलंही तसंच असते, कितीही झोपेत असलं ना तरी पण आपण 5 मिनटं तरी बेडवर डोळे उघडून राहतोच की नाही हा थोडंसं 5 मिनटं लोळू दे आणि नंतर उठू दे. तसंच मुलांचंही, तर ते रडत वगैरे नाही पण उठून जाते लाईट वगैरे लावला की. त्यानंतर ना मी आलेली आहे किचनमध्ये. भाजी पाणी गरम व्हायचं होतं थोडंसं, तोपर्यंत धुवून ठेवलेली होती, मेथीची भाजी करत आहे त्यासाठी. तर लगेच मग किचनमध्ये आली आणि सगळं कट करून घेतलं जे काही भाजीला लागणार होतं, कांदा मिरची वगैरे. आणि आता सिंपल अशी फोडणी दिलेली आहे, फक्त याच्यामध्ये ना मी आलू टाकणार आहे. जसं तिखट मीठ ह्या सगळ्या गोष्टी तर बेसिक आहे आपण भाजीला फोडणी देतानीच्या, पण थोडंसं आलू वगैरे टाकलं की मुलांना कसं आहे टिफिनलाही द्यायला चांगलं होते. आणि तसंही पालेभाजी जर आपण मोकळी बनवायची म्हटलं तर क्वांटिटी खूप कमी होते, त्यासाठी थोडंसं आलू टाकला की टिफिनसाठी तर होतेच आणि मुलांनाही ते आवडते, तर भाजी खूप छान लागते. आमच्या घरी तर मेथीची जी भाजी आहे ना ती आलू टाकलेलीच आवडते सगळ्यांना. आणि जरी अशी केली ना ती मला आवडते नुसती बिना आलूची, पण मुलांसाठी आणि यांच्यासाठी वगैरे म्हणून आलू टाकूनच मी जी काही भाजी आहे ना ती करत असते. तर छान अशी सध्या आता तरी 15 दिवस भाजी जी आहे ती आपल्याला मिळणार, नंतर मग उन्हाळा लागला की मेथी खूप महागही मिळते आणि तेवढं काही खाऊशा वाटत नाही. हिवाळ्यातच खरी मेथीची पालेभाज्यांची मजा असते. तर इकडे भाजी वगैरे फोडणी दिली आणि त्याच्यानंतर मुलांना ना ब्रश वगैरे देऊन आली, कारण की अधामधात त्यांचंही बघावं लागते. आपण आपलंच करत राहिलं ना तर त्यांचं राहून जाते आणि त्यांचं राहून गेलं की स्कूलला वेळ जो आहे तो फिक्स आहे. म्हणजे त्यांना वेळ तर मी कधीच होऊ देत नाही की नाही आता त्याची बेल झाली आहे, वाजलेली आहे, प्रेयरला मुलं उभे आहे आणि तशा वेळेस मी नेऊन देणार असं होत नाही. 5 मिनटं थोडंसं आधीच जाते. असं कधीच झालं नाही आहे की त्याला प्रेयर मिळालेली नाही आहे. तर असाच माझा नेहमी जो आहे तो प्रयत्न असतो. तर आता Smitu ना एक किस्सा सांगत होता, मम्मी तू मला मारत होती तेव्हा माझं असं होत होतं, तसं होत होतं. आणि ना तो खूप इमोशनल पण झाला होता, म्हणजे की त्याच्या डोळ्यातून पाणी पण येत होतं की मम्मी तू मारत होती तर इतकं मला दुखत होतं, असं होत होतं, तसं असं करून ना मग त्याला म्हटलं की आता नाही मारणार, सॉरी बाळा. तर तो समजूनही गेला. आता तो मोठा झाला आहे, पण त्याला ना जुन्या गोष्टी किंवा मग कधीतरीच जर रिकॉल झालं ना की लवकर तो भावूक होतो, असा तो आहे. रिदूच्या बाबतीत मात्र तसा नाही आहे, तो एकदम बिनधास्त आहे. तर आता त्यांचे ब्रश वगैरे सगळं झालेलं होतं, त्यांना दूध वगैरे दिलं आणि प्लेनच दूध मी देत असते. त्याच्यामध्ये पहिले चॉकलेट फ्लेवरचं वगैरे जे व्हॅनिलाचं वगैरे येते ना पीडियाश्युअर, ते मी द्यायची, पण मुलांना ना ते सूट नव्हतं होत, म्हणजे की असं काही हेल्थ बनत होती अशातला भागच नव्हता आणि त्यांना पचायला ते थोडंसं जड जायचं, म्हणजे ते गोड असल्यामुळे ना जेवण कमी जायचं त्यांचं. तर मी ते टोटली बंदच केलं, फक्त आता प्लेन दूध देते. आता थंडी कमी झाली त्याच्यामुळे ना लड्डू पण मी त्यांचे बंद करून टाकलेले आहे, कारण की भाजी पोळी जेवढं जेवण ना तेवढं चांगलं.
तर मुलं ना स्कूलमध्ये गेले आणि मी पण माझ्या रुटीनमध्ये आलेली आहे. आजपासून म्हटलं चला, म्हणजे आता सोमवार आहे आणि आपलं रुटीन पण सुरू होते. म्हणजे सोमवार ते शनिवार कसं मुलांचं शाळा वगैरे असते, तर व्यवस्थित जे काही टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी होते. संडेला पॉसिबल नसते, तर एक दिवस चालतेच. तर म्हटलं चला आता आपणही व्यवस्थित ना रुटीनमध्ये येऊ आणि व्हिडिओही सुरुवात करू.
आता ही बोललेली जी क्लिप आहे ना ती मी चहा पिता पिता बघत होती की बरोबर आली की नाही. तर तेवढ्याच वेळात ना यांचं असं झालं की तुझं जे काही यूट्यूब आहे ते आणि माझं ग्राउंड ह्या दोन्ही गोष्टी सेम आहे. चाललं चला तो शाम तक नाही तो काहीतरी होतं असं मन. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा, नाहीतर मी त्यांना विचारून परत डबल तुम्हाला सांगेल. तर असं ते म्हणत होते की तुझं असंच आहे की मी करतो करतो म्हणते, 2-3 दिवस करते आणि तू बंद करून टाकते. तसंच त्यांचंही ग्राउंड आहे की मी जातो जातो म्हणतो आणि 2-3 दिवस इकडे तिकडे ड्युटी लागली की सगळं रुटीन जे आहे ते असं घसरून जाते. पण ना नेहमीच आमचं असं होते. तर आता बघू म्हटलं कसं होते काय होते, कारण की मला तर असं वाटते की नाही आता बरेच जे यूट्यूबर्स आहे नवीन नवीन कितीतरी नवीन आता 2 ते 3 महिन्यात ग्रो करणारे आणि ज्या जुन्या आहेत त्या तशाच म्हणजे आपण करू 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 असंच करत करत राहून गेलेल्या. तर असं वाटते की आपण खरंच ग्रो करायला पाहिजे, पण त्यासाठी ना खरंच सातत्य गरजेचं आहे.
तसं तर आपले जे काही ऑडियन्स आहे, म्हणजे तुम्ही ज्या छान गोड गोड ताई आहे, सबस्क्रायबर्स आहे आपले, खूप छान छान आहे, पण सातत्य गरजेचं आहे कुठल्याही गोष्टीसाठी. जर यश प्राप्त करायचं असेल ना तर सातत्य, जिद्द, चिकाटी या तिन्ही गोष्टी तेवढ्याच गरजेच्या असते, जे की माझ्यामध्ये नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टींना मी मान्य करते की नाही, ही कुठंतरी माझ्याकडून ह्या सगळ्या गोष्टी चुकत आहे, पण आता मी ह्या सगळ्या चुका पूर्ण करण्याचा नेहमीच प्रयत्न असते माझा. तर इथे ना आता सगळं काही जे भांडे आहे ते घासून घेतले, ओटा क्लीन केला, झाडू पोछासुद्धा झालेला आहे. बाहेरचं जे अंगण आहे ना तेही झाडून घेतलं आणि आता इथे पाणी टाकलं. पाणी टाकलं की मला असं वाटतं की झालं आता माझ्या कामाला ना फुल स्टॉप, म्हणजे की आता कामं बिलकुल टॉप नीट अँड क्लीन एकदम टॉप टिपमध्ये पूर्ण कंप्लीट झालेले आहे असं वाटते, कामं झाल्यासारखे. आणि आता सगळ्यात शेवटी जे आहे ना ती छान देवासमोर रांगोळी काढून घेत आहे, देवपूजाही करून घेतली. आणि हा तुम्हाला जो साचा दिसत आहे ना, ज्याने मी रांगोळी काढली, हा मी 50 रुपयाचा आजनसऱ्यावरून आणलेला आहे. खूप छान अशी रेखीव जी रांगोळी असते ना ती आणि निघते, बघू शकता तुम्ही. कारण की हाताने लिहायला ना वेळ पण लागते आणि पाहिजे तशी ती निघत नाही, तर त्याच्यासाठी ना 50 रुपये आपले असे कुठे जात नाही, म्हणून म्हटलं चला 1 ते 2 मी साचे जे आहेत ते आणलेले आहे. एक महालक्ष्मीचा आहे, तर असं दिवस पाहून मंगळवार, गुरुवार, शुक्रवार असं असेल तर तेव्हा ते महालक्ष्मीचा साचा मी वापर करते. आणि एवढं सगळं होतपर्यंत रिधू जो आहे तो आलेला होता. मधात 1 तास गेला, माझा शॉर्ट व्हिडिओ मी एडिट वगैरे केला, अपलोड केला, तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि तोपर्यंत आपला रिधू आलेला होता. आणि रिधूची जी हालत असते ना ती तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलीच. आता फक्त जेवण बाकी होतं आणि मशीनमध्ये झालेले जे काही कपडे आहे ना ते वाळत घालायचे बाकी होते. म्हटलं 5 मिनिटात पटकन टाकून घेते आणि इथेच ना व्हिडिओ पण थांबवते, कारण की आता रिधू आला, जेवण वगैरे करायचं आणि त्याच्यानंतर पुढचं जे काही दुपारचं रुटीन असते ना ते पूर्ण शांतच असते, असं कुठंच काही नसते कामं वगैरे, त्यामुळे इथेच व्हिडिओ थांबवते.